नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त. आज थोडा व्हिडिओ यायला लेट झाला, पण नक्की हा व्हिडिओ बघा, कारण की आज आम्ही गेलो होतो शॉपिंगला. आता आज आम्ही पहिले दाखवणार आहे आमची फटाक्यांची शॉपिंग आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवू आमच्या कपड्यांची शॉपिंग, कारण की ब्लॉग खूप मोठा होईल आणि सध्या आम्ही छोटे छोटेच ब्लॉग बनवतो आहे. आणि ही आमची आहे कृष्णाई, ही पण खूप त्रास देते आहे, त्याच्यामुळे ब्लॉग यायला उशीर झाला. तर उद्याच्याला आहे नरक चतुर्दशी आणि नरक चतुर्दशीच्या दिवशी म्हणजे आपली पहिली दिवाळीची आंघोळ, म्हणजे आपली छोटी दिवाळी. नरक चतुर्दशीला छोटी दिवाळी असे म्हणतात. तर म्हणजे हे जे फळ आहे ना, ते आमच्या इथं कोकणामध्ये, म्हणजे आम्ही जिथे राहतो ना तिथे या फळाला म्हणतात चिरांटू. तर या चिरांटूला आमच्या इथं खूप महत्त्व आहे उद्याच्या दिवशी. तर हे जे चिरांटू आहेत ना, या चिरांटूला खूप आमच्या इथं महत्त्व आहे. तर म्हणजे कसं आमच्या इकडे असं सांगतात की नरक चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, पहाटे पाच वाजता, म्हणजे जवळजवळ चारच्या दरम्यान उठायचं, चार ते सहाच्या मध्ये तुमची आंघोळ झाली पाहिजे, अभ्यंगस्नान झालं पाहिजे. कारण की असं अशी कथा आहे किंवा अशी आम्हाला लहानपणी सांगायची की नरकासूर नावाचा राक्षस होता. आणि मी मी ती माझ्या मुलीला पण सांगते, आता ती खातीये. तर नरकासूर नावाचा कोण होता? राक्षस होता. तर तो नरकासूर नावाच्या राक्षसाने काय केलं होतं? हां, तर मी तुला परत एकदा सांगते ती गोष्ट, म्हणजे आपण सगळ्यांना पण सांगू. मी हिला ॲक्च्युली थोडीशी काल सांगितली आहे, लक्षात आहे की नाही माहिती नाही. तर नरकासूर नावाचा राक्षस होता आणि तो राक्षसांनी आहे ना सोळा हजार ज्या मुली होत्या, स्त्रिया होत्या, त्यांना कैद केलं होतं आणि तो खूप त्यांना त्रास द्यायचा, खूप उतमात मानला होता त्यांनी, त्यांना त्यांचा त्यांनी छळ केला होता. तर मग सत्यभामा आणि श्रीकृष्ण त्यांनी काय केलं, सत्यभामा आणि श्रीकृष्णांनी नरकासुराला चा वध करायचा असं शपथ घेतली, म्हणजे त्यांचा वध करायचा असं ठरवलं. आणि या दिवशी म्हणजे आज आजच्या दिवशी, हां, म्हणजे नरक चतुर्दशीच्या आदल्या दिवशी, आजचा दिवस जो असतो म्हणजे जे धनतेरस होतं त्याच्या दुसऱ्या दिवशी असं केलं की त्यांनी नरकासुराला नरकासुराचा वध केला श्रीकृष्णांनी. आणि तो वध केल्यानंतर जो दुसऱ्या दिवसाची सकाळची पहाट होती, त्या पहाटेला श्रीकृष्णांनी उटणं लावून, तिळाचं तेल लावून पहिलं स्वतःचं सगळं स्वच्छ केलं आणि उठण्यामध्ये उटण्यामध्ये म्हणजे हे जे आहे की नाही, हे हे उटणं म्हणजे ह्याच्यामध्ये सगळे असतात, चंदन पावडर, हळदी पावडर, असं सगळ्या गोष्टी, जडीबुटी या, जेणेकरून आपल्या शरीराला म्हणजे सुगंध पण येतो आणि आपल्याकडे पॉझिटिव्ह एनर्जी येते. म्हणजे श्रीकृष्णांनी ह्या उटण्यामध्ये मध घातला मुन्ना, कळलं ना? मध माहिती आहे ना? तर तो मध घालून स्वतःच्या अंगाला लावून त्यांनी स्नान केलं आणि म्हणून त्याला म्हणतात अभ्यंग स्नान. म्हणजे या दिवशी म्हणजे उद्याच्याला वाईटावर चांगल्याचा विजय मिळाला, म्हणजे वाईट गोष्टी गेल्या आणि चांगल्या गोष्टी आल्या. आणि श्रीकृष्णाने नरका नरस नरकासुराला बंद करून टाकलं, म्हणजे मारून टाकलं, कळलं? म्हणून उद्याच्या दिवशी नरकासुराचा वध झाला, म्हणजे वाईट गोष्टींचा अंत झाला आणि चांगल्या गोष्टींची सुरुवात झाली. म्हणून दिवाळीच्या पहिल्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजनच्या पहिला जो दिवस असतो त्याला म्हणतात नरक नरक चतुर्दशी. या दिवशी लवकर उठायचं, म्हणजे उद्या तू लवकर उठणार ना, आणि पहाटे आंघोळ करायची, अभ्यंग स्नान करायचं. अभ्यंग स्नान म्हणजे काय? हे तू जे आपण आणले ना आता, हा मोती साबण आहे, हा मी लहानपणी असताना खूप छान वाटायचा, आता पण तसाच आहे चंदन. आता पप्पाला आमच्या दोन आवडले, मग आम्ही चंदन पण आणलं आणि हळदी पण आणलं. तू कुठला वापरणार आहे? चंदन. बाबू कुठला? हळदी. आणि उटणं आणि हे चिरांटू. आणि आमच्याकडे असं म्हणजे आता कुठे तुमच्या इकडे कसं म्हणतात माहीत नाही, पण हे जे चिरांटू आहेत ना ह्याला नरकासुराचं प्रतीक मानलं जातं. आणि मग उद्याच्याला मग उद्याच्याला सकाळी जेव्हा आपण अंघोळीला जाऊ ना, तर अंघोळ केल्यानंतर काही ठिकाणी अंघोळीच्या आधी करतात, पण आमच्याकडे म्हणजे आम्ही जिथे राहतो तिकडे आमच्याकडे अंघोळ केल्यानंतर हे दरवाजामध्ये ठेवायचं आणि अंगठा, पायाच्या अंगठा ह्याच्यावरती ठेवून, पायाचा अंगठा असा ह्याच्यावरती ठेवून हे दाबायचं, म्हणजे नरकासुराचा वध केला आपण. म्हणजे वाईट गोष्टींना आपण इथं चिरडून आता बाहेर पडून आजपासून सगळ्या शुभ गोष्टी होणार, चांगल्या गोष्टी होणार, हा प्रण होतो आणि याचा वध करून चांगल्या गोष्टीची सुरुवात पुन्हा उद्या उद्यापासून होते, असा याचा अर्थ आमच्या इकडे आहे. तर आमच्या इकडे खूप ना आज सगळीकडे चिरांटू विकायला होते. ॲक्च्युली ही जंगली आहे, आमच्या गावामध्ये पण भरपूर ठिकाणी मिळतात, पण बाळ लहान असल्यामुळे यावर्षी मी स्वतः जंगलातून जाऊन आणला नाही आहे, यावर्षी मी विकत घेतलं आहे. आता आपल्याला असं नाही का आपण तिकडे जाऊन जंगलातून आणतो बघ, तर असं उद्याच्याला आमचं अभ्यंग स्नान आहे. आणि अशी कथा आम्हाला लहानपणापासून आमच्या आजी वगैरे सांगत आली आहे आणि जी कथा आम्हाला लहानपणापासून माहिती आहे तीच कथा मी तुम्हाला आत्ता सांगितली की उद्याची दिवाळी ही छोटी दिवाळी. काय उद्याची दिवाळी? छोटी दिवाळी. हां, छोटी दिवाळी म्हणून आपण सेलिब्रेट करतो. आणि मग परवा दिवशी लक्ष्मीपूजन. ओके, म्हणून श्री काय करतो आपण सांगू ना, श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि वाईटातून चांगल्याची निर्मिती झाली. हां, आणि त्या ज्या सोळा हजार ज्या मुली होत्या ना, त्यां त्या मुक्त झाल्या आणि त्या त्यांच्या त्यांच्या घरी गेल्या मम्मी पप्पांकडे, त्यांच्या त्यांच्या राक्षसाच्या तावडीतून सुटून श्रीकृष्ण बाप्पांनी त्यांना सोडवलं.
आणि सत्यभामा, है की नाही? म्हणून उद्याचा दिवस आपण सेलिब्रेट करतो, बरोबर ना? म्हणून उद्याच्या दिवशी आपण अभ्यंग स्नान करतो. काय करतो? आणि जे बाप्पाला दिवा लावतो, घरामध्ये दिवा लावतो, बाथरूममध्ये, दरवाजामध्ये, तुळशीमध्ये, सगळीकडं दिवा लावायचा उद्या. आणि उद्याच्याला ॲक्च्युली आहे ना, याच्यामध्ये इथे म्हणजे आमच्याकडे पुण्यापासून वरती कोकण, कोकणाचा पट्टा म्हणजे लोणावळ्याच्या पुढे इकडे आलं ना की हे चिरांटू वापरतात. आणि पुण्याच्या तिकडे खाली शक्यतो चिरांटू नाही वापरत, तिकडे ना मुटके करतात. म्हणजे प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे. आता मी माझं माहेर साताराचं आहे, तर आमच्या तिकडे ना पाच पाच प्रकारच्या धान्याचे म्हणजे ज्वारी, बाजरी, गहू, डा डाळीचं पीठ, म्हणजे जे काय आपल्या घरात पिठं आहेत ना त्या पिठामध्ये पाणी घालून, मीठ नाही घालायचं, पाणी घालायचे आणि त्याचा घट्ट गोळा बनवायचा आणि त्याचे मुटके बनवायचे. आणि जेव्हा आपण बाथरूममध्ये आंघोळ झाल्यानंतर औक्षण करतो ना, तर ते औक्षण करून बाहेर येताना ते मुटके त्यांच्यावरून ओवाळून टाकायचे आणि मागे टाकून द्यायचे. म्हणजे आपण लहान बाळ वगैरे घरामध्ये येताना कसं आपण ते मुट चपाती ओवाळून टाकतो, म्हणजे वाईट वाईट नजर जावी म्हणून, तसे ते मुटके ओवाळून टाकतात तिकडे. आणि मग त्यांनी बाहेर पडायचं बाथरूमच्या आणि मग डायरेक्ट देवासमोर जाऊन देवाच्या पाया पडायचं आणि मग कपडे वगैरे नवीन घालायचे, देव देवाला पूजा करायची असं. आणि इकडे कोकणामध्ये औक्षण केल्यानंतर हे चिरांटू पायाने फोडतात, अशी ह्याची प्रथा आहे. मावशी दे ना दोन वाटे दे. ए जाऊ नको तिकडे. आमच्या इकडे हे आंघोळीला वापरतात. पहिल्या दिवशी आंघोळ केली ना ते पायाखाली फोडायचं. त्याचं महत्त्व सांगेल मी तुम्हाला नंतर. चलो कुठे चाललो आपण? फटाके फटाके. आमच्या इथलं फटाक्यांचं दुकान, इथं स्वस्तमध्ये फटाके मिळतात असं म्हणतात. गेल्या वर्षी पण घेतले होते, आता बघूयात काय आहे ते, काय घ्यायचं आणि काय नाही. कोण आहे? आज जायला लागेल का ते दाखवतोस? दिखाएगा क्या? अंदर जाना पड़ेगा. कुठे येऊ, कुठे येऊ? फटाके पाहिजे ते. आतमध्ये नाही येऊ? ये इकडं. हा, असं मोठं काही नको, लहान थोडा मोठा भुईच बुक भुईचक्कर दे.
मोठी दाखव अजून.
थोडी मोठी साईज दाखव.
हां, ही वाली दाखव.
ठीक आहे, अजून काय?
आणि अं, हे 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 काय म्हणजे खूप कमी छोटे साईज का?
हा, छोटी साईज आहे, ही मोठी साईज आहे.
हीच दे, दोन बॉक्स दे. हे दोन दे, अं, झाड दे
हे दोन बॉक्स.
आणि आपटी बॉम्बचा एक बॉक्स दे.
पूर्ण अख्खा एक बॉक्स.
हा, पूर्ण बॉक्स.
हे आपटी का एक बॉक्स.
आणि दुसरं काय लहान मुलांसाठी? चुरचुरी तुरतुरी काय? फुलभाजे रंगीत नकोय. किती आहे? सहाचा बॉक्स आहे ना?
पाच का बॉक्स आहे.
फुलभाजी आहेत का हे आहेत?
फुलबाजी आहेत, फुलबाजी.
फुलभाजी आहेत ना? कितीला आहे?
हा पूर्ण अख्खा बॉक्स अडीचशेला, तसे एक सिंगल साठ रुपये.
देणार कितीला आम्हाला?
साठ रुपये.
गाववाले, बाहेरचे नाहीये. मग अजून दुसरं दाखव काय लहान मुलांसाठी?
अजून दुसरं काय लागतं? लहान मुलांसाठी बटरफ्लाय.
बटरफ्लाय नको, बटरफ्लाय ते कुठं पण जातो.
दुसरा
दुसरं दाखव काहीतरी, तू सांग ना, तुला माहिती.
फोटो फ्लॅश देऊ? Helicopter photo flash.
दाखव काय आहे ते.
ही फोटो फ्लॅश आहे, हे हेलिकॉप्टर आहे.
ह्याचं काय, हे काय करायचं?
हे फ्लॅश होत राहतो आणि हा वर उडतो.
फ्लॅश होत राहतं का हे?
हा.
मग ते कसं लावायचं असं?
वात आहे त्याला.
वात आहे का?
फुलबाजी आहे म्हणून नाव आहे.
आणि हे नको, हे नको, हेलिकॉप्टर बिलिकॉप्टर नको आम्हाला.
हेलिकॉप्टर.
हे काय रे दादा? भुईचक्करच आहे. दुसरं काय अजून दाखव जरा दादा.
तरतरी नाही राहिली.
अजून काय दाखव.
एक तरतरी होती, ती नाही राहिली. त्याच्यानंतर एक वंडर फ्लो म्हणून आहे.
त्याचं खाली चॉकलेट सारखं असतं आणि त्याला वात असते, ते काय ते वालं?
हे पण आपटा एकच आहे.
हे काय पण ते आपटी बॉम्ब सारखंच आहे ना? ह्याच्यामध्ये अजून काय वेगळं दाखव.
याच्यामध्ये रेड कलर मध्ये येईल आणि एक दुसरं येतो आपले, त्याच्यावर हे असणार क्रॅकलिंग टाईप मध्ये.
क्रॅकलिंग नको, ते उडतं खूप अंगावर ना.
हा.
तुडतुडी पाहिजे, तुडतुडी. ते किटकॅट पाहिजे का? ह्याच्यामध्ये तुडतुडी पाहिजे ह्याच्यामध्ये.
किटकॅट, किटकॅट नाहीये.
हा, ते दे, क्रॅकलिंग सारखं आहे ते, ते दे.
क्रॅकलिंग दोन.
तुला नाही तुडतुड त्यालाच बोल, दुसरी कोणती आहे?
नाही, किटकॅटला पण बोलतात.
मला नको घेऊन हजार.
निर्जा बस
कितने का भाई?
सतराशे फोर्टी काय?
खुश.
क्या बड़ा वाला है क्या?
सतराशे पन्नास.
हा हा इथं उभी राहा, इथं उभी राहा, फोटो काढते तुझा.
क्या बड़ा वाला है भाई? ये देना.
हं, उभी राहा. आहा, हे तर आज एवढे तर आज एवढं शॉपिंग झालेलं आहे फटाक्यांचं. आणि ही एक मुलगी आणि आमच्या पप्पांनी एवढ्या फटाके खरेदी केलेल्या आहेत. तर आता मज्जाच मज्जा. हा हिंदवी, मज्जा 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 आहे ना?
एवढे फटाके आहेत. बस का? खुश का? आता हे किती दिवस उड वाजवायचे?
पाच दिवस आहे.
आता उद्याच्याला आहे पहिली आंघोळ, है ना आपली? उद्याच्याला अभ्यंग स्नान करणार, सकाळी लवकर उठणार, है ना? आणि सगळ्यांनी उद्याच्याला आमचा व्लॉग बघा. आम्ही उद्या कुठे जाणार आहे, काय करणार आहे, आमच्याकडं सरप्राईज आहे उद्या. तर आमचा व्लॉग उद्याच्याला नक्की सगळ्यांनी बघा. तोपर्यंत bye bye, good night, sweet dream. उद्या भेटू, उद्या भेटूया.
आणि ह्याच्यामध्ये तंबू पण बांधू शकतो.
बाय.